बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक नंदू सळोखे लिखित कादंबरी इपळाप, प्रकरण तेरावे. घरात आला हो. घर हमचौक नसलं तरी लांब लचक होतं. गल्लीला गोठा लग, तेला लागून लांब रुंद देवघर. देवघरातच एका कोपऱ्यात चूल मांडली. परड्या अंगाला लग गोठा, पुढच्या सोप्याला हत्तीसारी बैल जोडी बांधल्याली. परड्या अंगाच्या गोठ्यात एक म्हस आणि रेडकू. घर तसं दोन जापती, खरं एक जापता चुलत सासऱ्याचा. मधोमध पडदी वडून बराबर वाटणी केली आली. मालकांचा पाय कवाच घरात नसायचा. सासू तपकिरीच्या डब्बीवर टिचकी मारत सगळ्यासनी कामं सांगायची. सासरा बी त्यातनं सुटायचा नाही. घरात सासूचा वचक होता. खरं बोलण्या वागण्यावरनं वाटायचं माझ्याच मालकाचा घरात दरारा आहे. सगळी त्यासनीच भीत्यात. माझ्या बी पोटात मालकाबद्दल उगाचच भ्या पडल्यालं. ते खरं होतं काय खोटं कुणाला ठावं. मालक दिसायला अंगापिंडानं धिप्पाडच्या धिप्पाड, हातभर रुंद छाती, रंगानं गाजरागत राघवागत नाकाचा शेंडा, पान खाऊन सदान कदा तोंड रंगल्यालं, डोसक्याला पिंजराच्या फळीगत लाल भडक फटका बांधल्याला. चालताना पायातलं पायतान कार कार वाजायला लागलं की एखाद्याला धडकीच भरायची. मला मालकाचं रूप दिसलं. राजबिंडच होतं खरं, स्वभाव काय आहे कुणाला ठावं. लगीन झाल्या ठावणं मालकासंग बोलाचाली नाही का काय नाही. त्यांनी त्यांच्या कामात आणि मी धरून आणलेल्या चोरागत घरात. सासू पोटाकडनं अवघाडली आली. नुसतं चुलीपुढं जेवणाचं काम बी तिला जड वाटायला लागलं. सासूनं चुलीचा ताबा मला दिला. गावाकडनं आल्यावर पहिल्यांदाच भाकरी करायला बसलो. सासरा लग्गीवर चिलमीचं धुराडा पेटवून बसल्याला. सासूच्या हातात तपकिरीची डब्बी आणि सारं ध्यान माझ्याकडं. सासऱ्यानं पोट भरून चिलीम वडली आणि लुगडं नेसवून मुंड्याच्या खिशात सारली. सोप्यातला धूर बी फांगाफांग झाला. तवर सासूनं तपकिरीची चिमट भरून नाकात कोंबली. वळवाचा पाऊस घडघडल्या ग धडाधडा शिंका दिल्या. तोंडातनं फवाराच्या फवार बाहेर पडत्यालं. मला बाई हसू झालं. बाहेर सोप्यात सासऱ्याच्या धुराचं ढग गोळा होत्यात आणि आत ही बया पाऊस पाडती. सासू हैराण होऊन थंड झाल्यावर म्हणाली, कसला हसू येतंय ग तुला सावित्री? पचल्या बिगार भाकरी नव.
बापय वळकावा शेताच्या बांधावरनं आणि बाई वळकावी भाकरीच्या काटावरनं. माझं हसू कुठल्या कुठं पळालं. काय बाई मनात आलं हे माझ्या आई बासारीच ही बी. माझं मलाच डाचलं. तरी बरं माझ्या भाकरी पुनवच्या चांदावानी होईत होत्या. भाकऱ्या बघून सासूचं समाधान झालं. धंदा चोख असावा, सासू म्हणाली. आईनं कुठला बी धंदा चोखच करायला शिकवल्याला. आईची आठवण झाली, डोळ्यातलं पाणी इस्त्यावर पडलं. चैत पाडवा झाला. सासू दिसात पडून बाळंत झाली, पोरगी झाली. बाराव्या दिवशी शेजारा पाजारांनी बोलवून बारसं घातलं. नाव ठेवलं शारू. सासू बाजल्यावर आणि सगळी कामं माझ्या उरावर येऊन बसली. सव होती त्यानं दडपान पडलं नाही. त्यात शिवारातल्या कामाने उसंडी मारल्याली. शिवार माणसाने अवताने फुलल्याला. मालकांनी येरवाळी जाऊन जांभळ शेतात औत धरल्यालं. मी आज पहिल्यांदाच त्यांचं जेवण घेऊन शेतात जाणार होतो. शात दाखवाय सासरा संग येणार होता. मी सासूचं सगळं आवरून गडबडनं इंजान लावल्यागत जेवण आवरलं. आज स्वतःचं शात बघायचं त्यानं हात बी लका का हलाय लागलं. ह्या परक्या वाटणाऱ्या माणसात मी आता चांगलीच मिसळून गेलो होतो. सासऱ्याला मामा आणि सासूला आत्ती म्हणत होतो. धीर धाकला असला तरी चुकून माकून त्यासनी बाळासाहेब म्हणायचो. शेताला जायचं म्हणताना मी गडबडनं सगळ्यासनी जेवण वाढलं. शेतात जाऊन ह्यांच्या संगच तुकडा मोडायचा म्हणून माझं बी जेवण बुट्टीतच भरून घेतलं. सासरा जेवून उठला तसा शेताच्या वाटेला लागला. सासऱ्यानं नावालाच हातात काठी घेतली आली. सासरा कामाला अजून दणकट होता. नको म्हणताना धीर बी संग आल्याला. पान लवंडून मगदुमाच्या झऱ्यासनं पुढं आला हो. सासरा सरडा आगत पुढं पळत्याला आणि धीर माझ्या संग. वैनी, हे मगदुमाचं शात आणि घर. धीर डाव्या अंगाला हात करून म्हणाला. कासराभर पुढं आला हो. चढ चढला, चढ चढून वर आला हो. हे किसकीट आणि ते उजव्या अंगाला आंबा दिसतोय बघ, ते दारामोरल्या खाटक्याचं शात. वाटणं जाता जाताच धीर सगळ्याची ओळख करून देत होता. वहिनी, बुट्टी जड झाली असली तर दे आणि तू बिंदगी घे. धीर मागं बघून म्हणाला. नको चला, ते कुठं मनाचं वज्जा हाय. धीराच्या हातात रिकामी बिंदगी होती. शेतात आला हो. मालक खाली वड्याकडे कुळव मारत्याला दिसलं. सासरा वरच्या हेळ्याच्या सावलीत बसलं तर उत्तर येतं बुट्टी सावलीला. मला म्हणाल, भिका बिंदगी म्हणून अंजारा झऱ्याची आणि बापूला सोड म्हणावा होता आता.
बाळासाहेब कुठं आहे झरा? मी दिराला विचारलं. त्यो काय वहिनी, वड्याच्या त्या अंगाला जांभळ झरा म्हणतात त्याला. धीर हात करून पाणी आणाय गेला. खरं झरा कुठं दिसलाच नाही. आम्ही आलेली बघून मालकाने आऊत सोडलं. बैलासनी झऱ्यावर नेऊन बारडीनं पाणी दावलं. बैल आणून वडाच्या सावलीत बांधलीत. कवळा मारून पुढ्यात वैरण टाकली आणि वर आलं. धीर पाणी घेऊन आला. मालक चूळ भरून भाकरी खाया बसलं. एवढ्यात वैल्या अंगानं त्यांचा मैत्र श्यामा आला. ये ये रे श्यामा, सकाळ दन कुठं गेलतास? मालकाने विचारलं. बा संग वाद झाला म्हणून यायला येळ झाला बघ. का रे, काय झालं? म्हातारला तुझ्या संग भांडाय काय झालं? म्हणतोय पाडेकराच्यात गडी म्हणून किती दिस राबायचा तू? मालकांचं डोळं मोठं झालं. म्हणाल, श्यामा कधीतरी गड्यावानी वागविलंय वैर तुला. आ घरचाच आहेस तू, राबलास की हजेरी देतो एवढंच म्हणायचं. सगळं बरोबर आहे, खरं आमच्या म्हाताराला हे सांगणार कोण? पासा वर्षामागं म्हणालता लेका, कुणाची बी कुरवाड्याची संगत कर, अर्धी चतकोर भाकरी तरी मिळेल, खरं आमच्या वस्तीतल्या माणसांची नको. इथं भांडणा बिगार काय बी गावायचं नाही तुला. म्हणून बापूदा तुझ्यासारख्या वाघाची संगत केली. लाज नाही वाटत मला, उलट आधारच वाटतोय. आणि आता ह्यो म्हणतोय लोकाच्या अवतावर राबण्यापरी स्वतःची बैलजोडी घे. आता तूच सांग, बैलजोडी काय दात पाडून घ्यायची आहे? आणि आता हे काय वाईट आहे? श्यामा मालकाजवळ बसून म्हणाला, थांब येतो सांच्याला घरला, बघतो म्हातारा काय म्हणतोय. मालक म्हणाल, नको तू नको घरला येऊस, म्हातारा मुतल धोत्रात. श्यामा काळजीनं म्हणाला, अरे म्हाताऱ्याला काय खाईत नाही मी, येऊन नुसतं सांगतो. तू गडी नाहीस, भावासारा मैत्र आहेस माझा म्हणून. नको तरी बी नकोच. बरं जेवलास काय तू? श्यामा माननच नाही म्हणाला. मालकाने दिराकडे नुसतं बघितलं. वहिनी, श्यामादादाला बी भाकरी वाढ. मी दोघांसनी बी भाकरी दिली. दोघांनी बोलत बोलत भाकरी खाल्ली. पान खाऊन दोघं बी हेळ्याच्या सावलीत लवांडलं. वहिनी तुला भाकरी घरात बी खाया नाहीस? दिरानं विचारलं. ही काय हाय ना अर्धी चतकोर, म्हणत मी भाकरी हातात घेतली. मालक भाकरी खाताना काय हवं नको सगळं दिराला सांगत्यालं. माझ्याकडं नदार बी करायचं नाहीत. मला कसंच वाटलं.
माझं काय चुकतंय हेच कळना. विचार करीतच तेवढा तुकडा चावला. वर तांब्याभर पाणी प्यालो. सासरा उठून खाली बैलाकडे गेल्याला. बयाजवार सगळं बुट्टीत भरून ठेवलं आणि उठलो. दिरानं सारं शात फिरून धावलं. बारव्याकडच्या अंगाला बांधावर मोठं धामणीचं झाड होतं. धामण पिकून झाडाखाली हातरून झाल्यालं. वर पाखरं चिवचिवत्याली. दिरानं मी लाल भडक पिट्टोळ लाख धामणं वेचून खाल्ली. नदार पल्याडल्या शेतात गेली. बांधावर भावा भावा सारी दोन आंब्यांची झाडं होती. भनी भनी साऱ्या दोन तीन दांडग्या खोपी होत्या. बाळासाहेब, त्या खोपी कुणाच्या? त्या होय ढेकळ्याच्या. सगळी भावकी वस्तीला असती बघ तिथं. मला आमच्या मोडलेल्या खोपीची बाबाची आठवण झाली. बाबानं खोपीच्या जाग्यावर घर बांधल्यालं. ह्या खोपी जाऊन कवातरी इथं बी घरं होतील, खरं खोप ती खोपच. घराला कुठली आली आहे तिची सर? तिकडं बघित बघितच खाली सासऱ्याजवळ आला हो. भिका, वहिनीला हेळ्याचा लिंगडीचा माळ दावून आणूया चल, सासरा म्हणाला आणि वडा लवंडून वाटला लागला बी. त्यांच्या मागनं आम्ही दोघं हेळ्याच्या माळात आला हो. सासऱ्यानं सगळं शात फिरून धावलं. म्हणाल, आमच्या शेताच्या पुढं सगळी पिप्पळगावकरांची जमीन. शेताच्या मधभागी आला हो. हेळ्याचं झाड बघून माझं डोळंच फिरलं. कासऱ्याच्या फेराचा बुडका, दोन वावरं झाकून इस्तार, बुडक्याला देव पुजल्याला. सावित्री, हे हेळ्याच्या बुडक्याला म्हसोबाचं देवस्थान आहे. ह्या झाडाचं वाळलं काटूक बी जळणाला घ्यायचं नाही. देवस्थान जागनी लई वंगाळ. हम्म. सासऱ्या संग मी नि दीर म्हसोबाच्या पाया पडला. मला आमच्या शेतातला म्हसोबा आठवला. तिथं बी सगळं असंच होतं. तिघं बी तिथंच सावलीला बांधावर बसला. दीर हात करून म्हणाला, वहिनी ते टेकूड दिसतंय बघ, त्याला मुट्टिकी म्हणत्यात. वर टोकावर येल्लूबाईचं ठाणं आहे. होय, वर टेकावर येल्लूबाई आहे. रांडाव पुनवला तिची जत्रा भरती या. भागातली आंबील घुगरीचा निवद करून येत्यात, जोगतीनी काकणं वाढीवत्यात, सासरा म्हणाला आणि तिघांनी बी मुट्टिकीकडे बघून हात सोडलं. आणि वहिनी, मुट्टिकीच्या पायशासनं पुढं पिप्पळगावाला वाट गेली या. आणि ही आमच्या शेतातनं गेलेली मधली पायवाट म्हणायची, सासरा म्हणाला. ह्या वाटणच वरची सगळी वाडवाळातली मंगळवाराचं पिप्पळगावला बाजारला जात्यात, म्हणत सासरा काठीला रेटा देऊन उठला.
हेळ्याचा माळ कड खोपडा बघून खाली बारव्याच्या अंगाला लिंगडीच्या माळात आलाव. सासऱ्यानं सारं शात फिरून धावलं. काठीनं सगळ्या हद्द्या धावल्या. हे पल्याडलं आम्हाला लागून पिंपळगावकरांचं शात म्हणायचं, सासरा म्हणाला आणि परत फिरला. जांभळ शेतात आलाव. उन्हातनं फिरून नरड्याला कोरड पडली आली. सासऱ्याचं दिराचं पाय आपसूक जांभळ झऱ्याकडे वळलं. झऱ्याचं पाणी कावळ्याच्या डोळ्यागत नितळ काच. ताण नसली तरी प्यायची मनशा व्हावी. कंबर एवढ्या झऱ्यात उतरून सासरा दीर पाणी प्यालं. मी आत उतरलो, वाकून वंजळीनं पाणी पिलं, वर आलो. दीर शेतात फिरतेल्या अवताकडं बघते आलं. माझी बी नजर तिकडंच गेली. मालक वडाच्या सावलीला झोपल्यालं. श्यामा मैत्र अवतावर होता. दीर माझ्याकडे बघून म्हणाला, वहिनी, श्यामाचा कुणाचा आहे ठावा आहे तुला? नाही बा. कुणाचा आहे? वहिनी, महाराचा आहे त्यो, म्हणत धीराची नजर माझ्याकडे लागलेली. म्हणून काय झालं, माणूसच आहे ना. मी गापदिशी बोललो. सासऱ्याला धीराला माझ्या बोलण्याचं अचिट वाटलं. मला जातीचं वावडं आणि इटाळ बी नाही हे बघून बरं बी वाटलं. श्यामाचा सगळ्या गावाला इटाळ, खरं आमच्या घरापुरता तो नाही बघ, सासरा म्हणाला. तसा दीर म्हणाला, होय वहिनी, दादामुळं बाबा म्हणतोय ते खरं आहे. श्यामाचा परपंच नाचार गतीचा. रायाय धड घर नाही काय, रानात शात नाही, बायको हाय करून वाडायपुरती. सदा दुखण्यानं पडल्याली, अजून तरी पोटाला पोर बाळ नाही. बा म्हातारा, तिला काय काम निभवत नाही. काय करायचं ते एकट्यानंच. आमच्या दादासंग राबतोय, हाडाची काढं करतोय, म्हणून दादा बी परपंचाला काय लागेल ते देतोय त्याला. सुगीला वर्षापुरतं दानं दुनं दादाच देतोय. गरीब आहे खरं, माणसाला लई चांगला, जीवाला जीव बी दिल त्याला. आमच्या घराबिगार सतगत नाही. मला श्यामाची लई दया आली आणि कळकळ बी वाटली. उन्ह खाली आली आली. श्यामा कुळवावरनं उतरून मालकाने कुळव धरल्याला. आम्ही आल्याली बघून कुळवावरनच म्हणाल, बाबा, नव्या नवरीला म्हणावं नुसतं बघून शात पिकत नाही, त्याला कंबार मोडून राबाय बी लागतंय. अरे बापू, नव माणूस आहे, आपणच सांभाळून घ्यायचं. आणि ती काय पार उपलाण्याच्या घराची नाही, कुणब्याचीच लेख आहे ती बी. तुझ्या संग राबून धूर काढील बघ परपंचाला.
बघूया बघूया काय धूर काढते ते, म्हणत मालकाने बैलाच्या पाठीवर चाबकाची वादी उठवली. मालकांचं बोलणं चालणं काय वेगळंच होतं. त्यांच्या अशा बोलण्यानं उरात धडकीच भरल्यागत झालं आणि धडधडायला लागलं. दिवस मावळा आम्ही घरात आलो. त्याने अंधार पडताना बैल घेऊन आलतं. गोट्यात बैल बांधली. पायावर पाणी घ्यायच्या आधीच कुठं गावात गेलं. लगीन झाल्या ठावणं पहिल्यांदाच घराचं शात बघून आलो होतो. गावाजवळची गावंदरीची पासा टपणी तेवढी बघायची राहिली होती. माहेरच्या निम्म्या अर्ध्या शेताला नदीचं पाणी तरी होतं. इथं सगळ्या शेतासनी दुकाळ. मुंगीला मुताचा पूर अशीच गत सगळ्या शेताची. पावसावर भरोसा ठेवून ऊर फुटस्तोवर राबायचं आणि पिकल ते पदरात पाडून घ्यायचं. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.